तर असं आहे ते. आणि यावर्षी मला नागपंचमी वगैरे चालणार नाही, तर मी ब्राह्मणाला
काय आलं होतं मागच्या पण आलं होतं.
तिच्या पुऱ्या पुऱ्या बांगड्या 100 रुपयाच्या बांगड्या फुटल्या काय असा दोन दोन तास हात पुसला तिचं पोरगं पडलं.
मनीषा वहिनी पहिल्यांदा घरी आली होती लग्न झाल्याच्या नंतर.
इकडे डिलिव्हरी होऊ द्यायची होती म्हणून प्रेग्नेन्सीमध्ये चालू आहे तिकडे मी.
हां, आणखी प्रेग्नेन्सीमध्ये तिकडे जात आहे. नमस्कार,
नमस्कार.
स्वागत आहे सर्वांचं आमच्या YouTube चॅनलमध्ये. आणि इकडं पाहणं चालू आहे सर्व सामान वगैरे, कारण इकडं फ्रुट्स
लाया पटून बरं
लाय फ्रूट. आणि आता नागपंचमी आहे ना, आणि आठवडी बाजार आहे किल्ल्याला, त्याच्यामधलं सामान वगैरे काढणं चालू आहे आईचं. आणि इकडे राधिका काय करताय?
चहा.
चहा चहा केला का?
हो.
टमाटे लय मोठे होते.
काय बा, काळा काळा चहा.
नाही, टमाट नाही येत.
नाही का?
ते तुम्हाला सर्दी झाली म्हणता ना.
म्हणून गुळाचा कर म्हटलं होतं, तेच तर म्हणून काळा चहा कसं काय केला.
गुळाचा.
ठीक आहे ना, काळा कर चांगल्यापैकी मस्तपैकी, कारण ऑलरेडी दूध पण आणलेलं आहे, पण दुधाचा न करता काळाच करताय.
काळा आहे.
थोडीशी सर्दी वगैरे झाली काल पावसामध्ये, थोडंसं पाहिलं असेल तुम्ही, पाऊस चालू होता आणि छत्री घेऊन शेतामध्ये आलेलो होतो.
पावसामध्ये खूप
आणखी त्यानंतर दवाखान्यात पण गेलो राधिकाला घेऊन.
काल खूप फिरले.
हां, हॉस्पिटलचं तसं आलं. आणखी जवळपास 2-3 चक्र झाल्या माझ्या करंजाला पण, कामाच्या हिशोबानं भरपूर फिरलो, त्यामुळे
तेच तर.
शेपू काढा का? शेपू लय वाला आहे, सडून जाते.
पावसाच्या डोकं वगैरे वल्लं होतं.
शेपूची भाजी सडून जाते. ओली गट धुईल आहे, धुईल आहे ना.
ठीक आहे, आता पावसाळा आहे, पाऊस लागतेच त्याला,
निसून ठेवा ना.
करता का मग सकाळी करशील?
सकाळी कर, निसून ठेवून दे, निसून ठेवा ते.
कारण इकडे लागला आता आठवडी बाजारापासून कधी कोणती भाजी करायची, कधी काय म्हणजे केव्हा काय करायचं नियोजन चालू झालं इकडं. आणि त्याच्यामुळे पूर्ण मला जे आहे काल सर्दी झाली आणि संध्याकाळी पूर्ण गोळ्या औषधी घ्यावं लागल्या. ताप पण आली थोडी आणि माझा आवाज पण असा थोडासा वेगळा वाटत असेल आज.
हळद टाकू का?
बदलेल टाक ना, हळद टाकून कर, अद्रक थोडीशी, सुटमिरे.
हळद टाकू का? टाकू.
एवढा मोठा कारलं दिसत नाही सोडलेलं पाय बरं.
पाहे नुसतं बाजारावरून फक्त एखादं झालं चक तर मग त्याला काय सडेल थोडी ते, थोडंसं असते ते लागेल पक
मग
एखादी
तोड त्याला साईडला आणखी सो असं असते प्रत्येक घरी असं असते बा.
कारले मागच्याच हप्त्याचे होते तरी आणले याने. किती बाजार
तरी मी या बारेने जास्त आणलेलं नाही आहे, म्हटलं आपल्याला वाशिमला जावं लागते, मग परत कशाला एवढा भाजीपाला, कसं जरी तिकडे आपण सामान नेऊ, सर्व फ्रीज वगैरे नेऊ, पण तेच ना भाजीपाला कशाला ना, बाकीचे सामान आहेच. आज तर कांद्याचं कट्ट पण आणलेले आहेत.
कांद्याच कट्ट आहे.
मस्त आहे, कारण आता जुलै महिना संपत आलेला आहे, ऑगस्ट महिना चालू होणार होता, मग म्हटलं ठीक आहे.
कांदे आणायचं काम नाही. करशील का लोणचं मग लिंबाचं?
आणखी पाहिजे.
आणि इकडं चालू होतं आज लोणचं वगैरे करायचं.
हो, लिंबाचं.
तर बघा आत्ताच आलेले आहेत भाजीपाला वगैरे घेऊन हे. आणि आज आठवडी बाजार असते, ते सर्वाला माहीतच असते कारंजामधला. आणि बघा यांना नाही का डबल नाही का हे आणलं कवळं. तर यांना मग सांगितलं होतं मी की तुम्ही कवळं आणू नका, आणलं डबल. तर आता त्याचे कवळ्याचे काय म्हणतात आई त्याला, हां, तर मागच्या वेळेस केले ते आम्ही कवळ्याचे बोंडं, तर ते त्यांना आवडतात, तर मी करून देणार आणि तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे.
कवळ्याचे बोंड.
आणि मेन म्हणजे बघा नागपंचमीला नाही का फुटाणे आणि लायाचा मान असतो. तर ते असं म्हणतात की नागोबा वगैरे नाही का घरामध्ये प्रवेश करत नाहीत ते फेकल्यानं. आणि वारुळावर तर जाऊन त्याची पूजा वगैरे करतात आणि पूजा केल्यानंतर त्याची माती पण आणतात थोडी घरामध्ये फेकायला, आहे नाही
हो, आणतात ना मग.
का बरं आणतात बरं ते?
लक्ष्मी असं.
हां हां, तर असं म्हणतात लक्ष्मी असतात म्हणतात, ते घरामध्ये फेकत असतात. तर असं आहे ते. आणि यावर्षी मला नागपंचमी वगैरे चालणार नाही, तर मी ब्राह्मणाला विचारलं होतं, हे नाही काय म्हणतो ते मग ब्राह्मण?
हो, नागोबे काढायला नाही जमत.
हां, तर ते लाया फुटाणे वगैरे फेकून द्यायचे म्हणत घरामध्ये.
हा, लाया फुटाणे फेकून द्यायचे, नागोबा नाही काढायचा.
हां हां, नागोबा वगैरे कळायचा नाही म्हणत, ते जमणार नाही आहे, कारण कसं असते देवाचं असते ते, आणि सावली वगैरे जमत नसते त्याच्यावर तर, कारण प्रेग्नेन्सीमध्ये चालत नसते असं म्हणतात बरं.
हो,
मला काही नेमकं जास्त माहिती नाही, आई सांगत होत्या. आणि बघा नागपंचमीचा तुम्हाला व्हिडिओ दाखवणारच आहे कशा प्रकारे करतात. आणि त्या दिवशी खूप सारं नाही का तव्यावर पण पोळी शेकत नसतात, भरपूर नाही का नियम असतात त्याला. तर ते नियम सर्वांना माहीतच आहे, डाळ वगैरे टाकत नसतात आणि भरपूर असते त्यावेळेस, त्यावेळेस पुऱ्या वगैरेच करत असतात.
तवा टाकत नाहीत.
हां, तवा टाकत नाही, डाळ नाही करत, वरण.
वरण वरण नाही करत, भात नाही करत.
हां हां, तर आईला
मग आईच्या घरी तर नाही हेच करते तर.
काय
कानोबे कानोटे.
म्हणजे कसं?
म्हणजे ते पुरण करतात, पण पुरण घालून एवढ्या पुरणाचे गोळे कणकेत घालून ते गोळे वाफेवर काढतात.
हां, कणकेवर वाफेवर. तर असं असते, बऱ्याच जागी वेगवेगळ्या प्रकारचं करतात. कोणी पुऱ्या करतं, तवा टाकायला जमत नसतं तर. का बरं जमत नसते आई मग?
नागोबे काढले ना गरोदर बाई सावली पडली तर नागोबे आंधळे होतात.
हो का, असं आहे का?
हां म्हणून.
बघा, जुने नियम असतात ते पाळावंच लागत असतात.
हां.
पण आजकाल कसं आहे, सिटी वगैरेमध्ये म्हणजे शहरामध्ये जास्त त्याचा भाग चाललेला नाही आहे, कोणी पाळत नाही, पण ते नियम.
आपल्या भागात आहे, दुसऱ्या भाग तिकडल्या भागात काय सांगा आहे का नाही तर आपल्या भागात पाळते.
हां, तर बघा, आम्ही भिंतीवर नागोबे काढत असतो आणि त्याची पूजा करत असतो आणि वारुळावर आपल्या पतीला पाठवत असतो आपण.
हो. हो.
देव म्हणजे पूजा वगैरे काढून नारळ वगैरे फोडून तिथं हे करतात, पूजा करतात आणि तिथली माती आणून तुम्हाला माहीतच आहे घरामध्ये टाकतात, म्हणजे फेकतात ते. आणि बघा असंच ते. तर यावर्षी जमणार नाही, तर मागच्या वर्षी केलेली आहे मी मस्त. आणि तुम्ही व्हिडिओ बघू शकता, मी नागोबा वगैरे रांगोळी काढली होती छानपैकी. तर म्हटलं जाऊ द्या, यावर्षी आपण पहिली झालेली आपली नागपंचमी, तर जाऊ द्या म्हटलं, आपल्याला जमत नाही तर राहू देते. तर असं आहे. आणि कमेंटमध्ये सांगा, उद्या सोमवार आहे, तर सोमवार असल्यामुळं नाही का बेलाचा पुडा वाहायला जमतो का नाही महादेवाला, तर हे मला कमेंटमध्ये सांगा नक्की. जमल आहे तसं आहे ना,
थोडं व्हायला का जमतं का नाही असं जमाल.
है ना?
हां, पिंडीवर जमते, पिंडीवरच व्हायला जमते.
तसं आपण पिंडीवरची पूजा करतोच, हां पूजा करतोच तशी.
हो.
तर बघा नक्की सांगा कमेंट करून.
मनू, काय करताय तू?
मी स्वयंपाक.
काय करताय?
पोळी.
पोळी करताय?
काय किती छान छान पोळी लागते.
आणि मनू इकडे पुढ्याला जे आहे लाटणं चालू तिचं मस्तपैकी. तुझ्या मम्मीला करू लागते तू घरी
हो.
रोज का? स्वयंपाक करायचं काम नाही मग तू घरच्याला?
शाळेत बिन जात असतो.
शाळेत पण जात असतं आणखी?
आणखी ती कुठे शाळेत ABC.
शाळेत काय काय शिकवतात? ABC शिकवतात.
आणि भाजी काय करायची आज?
पोळी कोण शिकवली?
पोळी टाक.
शेवग्याची शेंगा.
शेवगाच्या शेंगा.
खराब होतात ना म्हणून लवकर.
आणि आत्ताच पाहिलं असेल मी आज बाजारामधून तेच आणलेलं आहे, आठवडे बाजारातून.
ताजेच चांगलं.
हो. आई कुठे गेलेले?
आई मंदिरामध्ये येते ना सर.
मग या वर्षीची नागपंचमी आपली
राहिली
राहिली म्हणजे कॅन्सल ना?
म्हणजे पूजा वगैरे जमत नाही, तुम्हाला जमते ना करायला?
तर कसा केला आजचा दिवस? काय काय केला आज?
घर व्यवस्थित केलं,
थोडंसं साफसफाई केली,
हां,
साफसफाई.
तिकडं जायचं तर म्हटलं तर आणखी खराब होऊन जाणार.
हो.
हो का?
पद्धतशीर खावं लागेल ना.
आपल्याला पण एवढं सामान नाही न्यायचं, अर्धवट सामान न्यायचं.
बरं ठीक आहे ना, सामान जेवढं नेता येईल तेवढं नेऊ आपण. हां. आणखी आज बराच अडचण आलं इकडे राधिकाला, कारण खरं कारण एक आणखी पण सांगा तू आपल्याला.
हो ना, तेच अडचण.
की आज धुणं धुवायला राधिका बाहेर गेली होती, तर पाऊस चालू होता ना, तर इकडं बाहेरची जागा पाहायला असेल सर्व.
हो.
त्या मनीषा वहिनी पण काय आलं होतं मागच्या पण आलं होतं.
पडली होती. तिच्या पुऱ्या पुऱ्या बांगड्या 100 रुपयाच्या बांगड्या फुटल्या होत्या. असा धरून तुमचा हात तिच्या मागं तिचं पोरगं पडलं.
मनीषा वहिनी पहिल्यांदा घरी आली होती लग्न झाल्याच्या नंतर,
बाई लग्नाच्या
तरी मी म्हणलं बरं पाहिजे म्हणून.
लग्नाच्या वेळेस आले होते तेव्हा.
हो, लग्नाला नाही आलं तिथे.
हां,
लग्नाच्याच वेळेस,
सहजच चालते ते.
सहज आले होते आधी.
लग्नाच्याच वेळेस म्हणत होत्या मला सांगितले त्यांना गोष्ट, बांगड्या भरल्या तर म्हणे दुसऱ्या दिवशी बांगड्या
नाही हो.
हां, काय झालं होतं नेमके तेव्हाचीच गोष्ट आहे, समथिंग मागं पुढे असेल किंवा काही दुसरा प्रोग्राम असेल, काही तर पिंजरला आले होते, पण
लग्नाच्या वेळेस म्हणे पडलं.
हा.
इकडे आले होते भेटीला. मग इकडे आलं, हां, मग इकडे आल्याच्या नंतर अचानक बाहेर
ती जरी आलती ना इकडं आली होती. हा, पडली.
लक्ष नव्हतं आणि घसरून वगैरे पडला होता.
पाय घसरला आणि तुमचाच हात पडला.
हां,
पुऱ्या पुऱ्या बांगड्या बरोबर हाताला नाही लागल्या.
आणि मनीषा वहिनी तुम्हाला माहीतच आहे व्हिडिओमध्ये कोण आहे कोण नाही, तर
नेमकीच बांगड्या भरून आणते.
त्याच्यामुळे इकडं आज खूप भीती वाटत होती राधिकाला पण.
पावसाच्या ना पूर्ण आणि तिथं उतार काढलेला नाही ना, ते पाणी साचतं आणि शेवाळतं.
शेवाळ शेवाळ आहे.
आणि बरंचसं ज्या रोडचं पाणी वगैरे येतं सर्व, आणि इथून जे आहे घरासमोरून जातं, तर त्याचा बंदोबस्त करायचा प्रयत्न केला.
तेच ना, त्रास होतो, येण्या जाण्याला त्रास होतो.
बराचसा त्रास वगैरे झाला, पण
आणि आता 1-2 दिवस झाले नेट तर कसंच चालत नाही. आता कमेंटवाले म्हणतील आता हिचं नेट चाललं का मग,
नेटवर्क चालत नाही आणि बाहेर जायचं असलं कपडे धुवायला भांडे धुवायला तिकडे जावं लागते. मग म्हणा ते क्रॉस वगैरे होत असतंच ना, तर थोडंसं आहे ते म्हणा प्रॉब्लेम.
म्हणजे बरं. आणि आपल्याला व्हिडिओ घेण्यामध्ये त्रास होतो बाकीच्या.
थोडासा प्रॉब्लेम वाटत होता, त्याच्यामुळेच तिकडे
आपण
बाबू मी पाणीपुरी पण खाल्ली.
झालेलं आहे. हो,
हो का, मला नाही दिली तू?
कारण त्याला आलते नव्हते.
हो का,
कारंजाला गेलती
तुझी तब्येत बसली का?
आई?
ये इकडे.
काय झालं तुला?
आईचा आराम चालू आहे आज तिकडं.
पाणी
आईजवळ झाली.
जाऊ का? मस्त गोष्टी सांगते दोघे जणी.
तिला मस्त करमते.
अच्छा.
कुठली गमतच नाही आजीशिवाय. आजीशिवाय गमत नाही तिला, आजी तिशिवाय गमत नाही.
आजी म्हणते तुम्ही वाशिमला गेल्यावर आम्हाला नाही करमत.
हो, सर्वजण तेच चालू आहे, पण ठीक आहे आता काय.
आई म्हणतात. तिला सवय नाही इकडे यायची, चक्कर चालूच राहते तिची जेवण झालं की इकडं.
झाला स्वयंपाक
हा स्वयंपाक झाला.
करायचं जेवण मग आता?
हा.
पण तरी तू सांभाळून घेत जाय, कारण मनीषा वहिनी जसं पडलं अचानक, ते कसं नवीन नवीन आल्या त्याला काही माहिती नाही,
भात शिजली.
हो ना,
आल्यावर डायरेक्ट स्लिप झाल्या होत्या आणि पूर्ण जे
मग बांगड्या फुटल्या होत्या.
म्हणून खूप त्रास होते आपल्याला इकडं.
तिच्याच मागं तिचं पोरगं घसरलं.
रुद्र पण पडलेला होता आल्यावर लगेच.
हो हो. म्हणलं बरं तिला तरी पाहिजे बरं घसरशील. म्हणलं लगे संतोष म्हणे ना, मावशीने सांगितलं ना म्हणे, तरी पडली तो. पण तिला दिसलंच नाही, पाय घसरला त्या पाय धुवायला गेली तिथे.
पण ते ॲक्च्युअली नवीन होतं, नियोजन वगैरे नव्हतं.
हो.
आणि
ते कसं आता इकडं माहीत
हां, व्यवस्थित करायचं चालू होतं ते, पण पावसाळा आला की तसं होतेच ते.
तेच तर.
आणि एक तर सिमेंटचा रोड आहे.
चाकू होता नाही.
सिमेंटचा रोड असल्यामुळे कसं त्याच्यावरनं पाणी वाहते आणि ते हां नाली वगैरे व्यवस्थित काढले आणि त्याच्यामुळे तो प्रॉब्लेम आलेला होता एक वेळेस.
खरबड तरी पाहिजे होतं. रुपले.
आणि राधिकाला पण तीच भीती वाटत होती आज घसराची.
हो.
ॲक्च्युली पूर्ण पावसाळ्यातच भीती वाटते, संपूर्ण पावसाळा होईपर्यंत.
आता जास्त झालं तिला.
हां, ते पण एक कारण आहे. ते म्हटलं ठीक आहे. आईचं पण थोडंसं चालू होतं, पायाचं पण हाताचं. आता कमी झालं ना? बघू दे.
काही नाही राहिलं आता, झाले चक झाले हात पाय.
हाताला काही नाही आहे. आणि पायाला बघू दे इकडंच.
पायाले काय
पाय पण खूप कमी झालेले आहे.
झाले.
ॲक्च्युली पूर्ण मेडिसिन चालू होतं.
हो, सोपे झाले आता.
आणि आईला म्हटलं बरं तरी की खूप वेळ आता शेतामध्ये जाऊ नको, डबल उमवू शकते ते.
कसं झालं काय माहित नाही, मजूर असल्यावर जास्त लागत होतं ना.
हां, त्याच्यामुळे फक्त घरच्या शेतापुरतं म्हटलं, कारण आता शेतामध्ये जाऊ द्यायचं नाही आईला.
हो ना. हा.
ॲक्च्युअली ते कसं सोबत नसते आणि मजुरा मांगार पाहिजेच कोणी ना कोणी, आणि उदळ वावर काही कोणी घेत नाही आता.
हो. मग नाही.
त्याच्यामुळे आता आईला कसं
उधळ कोण नाही घेत.
वाशिमला पण एक व्यवस्थित राहील, बरं राहील, व्यवस्थित गोळ्या औषधी मेडिसिन होईल, चांगलं होईल.
हा.
आईसाठी पण खूप चांगलं आहे. आणि बऱ्याच जणांचं कमेंट आला, तुम्ही आईला सोबत नेणार आहे का नाही.
हो.
हा.
अर्ध मित्रांनो कसं आहे, आमच्या आईशिवाय काहीच भागत नाही. आई तर सोबत पाहिजेच, आईविना तर शक्यच नाही आम्ही कुठे राहणार म्हणून.
सोबत
किती जणांनी कमेंट केल्या, तुम्ही दोघंच जण जाता का, आईला नेणार नाही का?
नाही तसं.
तर आईला सोबत नेल्याशिवाय आम्ही कुठेच जाणार नाही आहे.
कशाला एकटी.
इकडे गोष्टी चालू आहे दोघी जणीच्या, आजी नातीच्या.
मी अशी नवरी.
हा
तशी नवरी म्हणता, तशी नवरी म्हणता म्हणते बापा.
म्हणून कोण आहे ते? आणि आता काय म्हटलं तू? कोण आहे?
पाय.
पाय दुखू राहिले होते.
अरे काय झालं, खेळली का दिवसभर?
बापा किती उड्या मारल्या.
आणि तिचं म्हणणं आहे की मी अशी नवरीन म्हणते. कोणासारखं? काकोसारखी. आणि त्याच्या पहिले आधी शाळा शिकायचं ना,
तिच्या आधी शाळा शिक, नंतर नवरी.
मग नंतर काय म्हणू. आणि दोघी जणीच्या गोष्टी चालू होत्या इकडं.
नवरी.
लहान मुलाचं असतेच तसं. तर असं आहे, तसं नाही करू म्हणू हा.
म्हणून
पण इकडे TV लागलेला नाही आहे, कारण तुम्हाला माहीतच आहे नेटवर्क वगैरे नसते. नेटवर्कमुळं काय होतं माहिती आहे का?
हे काय थोडा वेळ चालते आणि बंद पडून जाते. आता चालू बंद आहे.
आणि आज तर छत्री पूर्ण काढून घेतलेली आहे मी, डिश TVचं जे असतं कनेक्शन पूर्णच काढून घेतलेलं आहे.
हां, सिग्नलची ना.
हां, आता 8 दिवस असंच राहणार आहे. एक तर मोबाईल वगैरे कनेक्ट करायचा आहे, इथून मोबाईल कनेक्ट करायचा आहे. हा बाबा मोबाईलवर ठेवलेलाच आहे.
तरी लागून तरी लागत
मोबाईलची रेंज आली की इकडं TV चालू,
टीव्हीचा
मोबाईल आणि फोन पण येते.
ते प्रॉब्लेम.
फोन तर दुसऱ्या जागी येतच नाही, जेव्हा इथं मोबाईल ठेवला तिथंच फोन वगैरे येते.
परत
आणि हां बस तिथंच येते रेंज वगैरे, बाकी संपूर्ण घरात रेंज वगैरे राहत नाही. काय जादूगर का जादू.
तुला येते का?
ते गाणं.
तर असं आहे मित्रांनो, आजचा व्हिडिओ आता आपण
किटकूल.
किटकुल कुठे आहे? हो, तुझ्या अंगावरचंच आहे ते. तू आली ना आता बाहेरून? कुठे गेली होती?
मी घरी.
घरी गेली होती का? जेवण केलं? काय केलं जेवण?
जेवण शेंगाची भाजी.
अरे बा, आमचीच जिंकली. तर चला भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आता, कारण आता संपूर्ण फॅमिली जी आहे आमची सर्वजण जाणार आहे आम्ही पश्चिमला.
तिथं शिफ्ट व्हायचं.
ओके, हो तिथं शिफ्ट वगैरे व्हायचं आहे.
योग्य राहील तिथंच. योग्य राहील पण करमलं पाहिजे.
मग आता पाय इकडं.
दोन्हीकडनं पाहा लागणार आहे.
हो, आणखी आज फोन पण आलेला होता.
पाहिजे कोणाचा
कोणाच फोन आला होता?
कोणाचा?
काहीतरी म्हटलं जाऊ नका, तुम्हाला करमणार नाही तिथं.
हां,
कोणाचा
आई म्हणत होती.
काय म्हणजे जाऊ ना.
हां, इकडे डिलिव्हरी होऊ द्यायची होती म्हणून प्रेग्नेन्सीमध्ये चालू आहे.
हां, आणखी प्रेग्नेन्सीमध्ये तिकडे जात आहे.
तिथे हां, मी म्हटलं नाही, म्हटलं ते बाहेर शिवाडलेलं त्रास होते म्हटलं थोडं जाण्या येण्यामध्ये, त्याच्यामुळंच म्हटलं.
तर हेच कारण आहे.
हां
बरेच जण म्हणतात ना की बा कोणा म्हटलं म्हणून जात असेल, कोणी म्हटलं तसं नाही, तर काहीतरी आहे कारण,
हां.
हा,
आणि ते कारण तुम्हाला माहिती पण आहे. आणि आता बरंचसं आहे त्यामध्ये सांगण्याजोगतं, पण ठीक आहे म्हटलं झालं काय हरकत नाही, जाऊन बघूया आपण. त्याच कारणामुळे आता.
तिच्या आईचं मन नाही जावा जायला. ती म्हणते इथं सगळेजण आहेत,
हो.
हम्म. सर्व सोबत राहील.
ओळखी पाळखी सोबत आहे, जवळ आहे, हा करमणूक आहे, म्हणून तिला वाटते.
करमणूक आहे.
पोरी येते तर वैष्णवी येते, वृषाली येते, लेकरं देऊ येते, मनू येते, म्हणून तिला वाटतं इथं जमन, म्हणून तिला वाटतं त्याला वाटतं गेली नाही पाहिजे इथं.
तर असं आहे मित्रांनो. हो, काय चालू आहे भाजी वगैरे काढणं झालं का आता?
हां, करून.
चला जेवण करायचं. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय.